दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार यावर्षी बॉलिवूडचे महानायक amitabh bhacchan यांना प्रदान करण्यात आला आहे. तसंच दीनानाथ मंगेशकर पुरस्कार संगीत क्षेत्रातील प्रदीर्घ सेवेसाठी संगीतकार ए आर रहमान यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा दीनानाथ मंगेशकर यांच्या स्मृतिदिनी विलेपार्लेमधील दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह इथं पार पडला. मास्टर दीनानाथ मंगेशकर प्रदीर्घ नाट्यसेवा पुरस्कार हा अतुल परचुरे आणि अशोक सराफ यांना देण्यात आलाय. तर मास्टर दीनानाथ मंगेशकर सर्वोत्कृष्ट नाटक हा पुरस्कार देऊन चिन्मय मांडलेकर याचा सन्मान करण्यात आलाय.
आकाशाची सावली, आकाशाची सावली. काळच्या त्या ज्वलवंत वाळूवर अनवाणी चालत होतो मी. पुढच्या पावला पलीकडे पाहण्यास अक्षम. कारण काय की ते अशक्य होते. वेळच नव्हता. तेव्हा कार्य तेव्हा कार्यच उद्देश होते आणि कार्यच कर्म होते. हेतू काय, कर्तृत्व काय, सिद्धी काय, सगळे एकच होते. अशा प्रकारे आयुष्य जात असताना त्या रणरणत्या उन्हात आकाशाची एक सावली मला लाभली. त्या आकाशाचे नाव Lata Mangeshkar. माझ्याकरिता लता दीदीचे स्वर हा संगीताचा परिचय होता. हीच संगीताची परिभाषा होती, हीच संगीताची व्याख्या होती. लता दीदी म्हणजेच संगीत आणि संगीत म्हणजेच लता दीदी. माझ्याकरिता समानार्थी शब्द आहेत दोन्ही.